नमस्कार मंडळी, मी प्रियंका तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण मी घेऊन आले आहे तुमच्यासाठी खास करून अ, सातारा स्पेशल लग्न सोहळ्याचा व्हिडिओ. तर तो म्हणजे आमच्या येथील भागामध्ये अगदी खास आणि खूप छान अशी एक अ, पद्धत आहे, म्हणजे नवरी मुलीचा वरदावा काढण्याची. तुम्ही बऱ्याच भागामध्ये फक्त नवरदेवाचा वरदावा पाहिला असेल, पण आमच्या येथे सातारा स्पेशल ह्या भागामध्ये अशा नवरी मुलीचा वरदावा काढला जातो. तर तो म्हणजे गावभर अशी घोड्यावरून मिरवणूक काढली जाते. पण या नवरी मुलीच्या वरबापाचा तर थाट वेगळाच आहे. तो म्हणजे यांच्या हौशेला मोल नाही. यांनी नवरी मुलीचा त्याचबरोबर करवलीचा सुद्धा वरदावा काढलेला आहे. वरदावा नाही तर ती एक हौस आहे. तर नवरी मुलीच्या वरदाव्यासोबत घोडा, आणखीन एक घोडा आलेला आहे. तो म्हणजे नवरी मुलीसोबत ज्या करवल्या असतात त्यांनासुद्धा मान मिळतो बरं का. तर छान असं खूप एन्जॉय केलेला आहे नवरी मुलीने सुद्धा घोड्यावरती आणि करवल्यांनी सुद्धा, बघू शकता अशा प्रकारे. तर तुमच्या भागात सुद्धा अशा प्रकारे नवरी मुलीचा वरदावा काढतात का, तर नक्कीच कमेंट करून जरूर कळवा आपल्या या कमेंट बॉक्समध्ये. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपल्या चॅनलवरती असेच vlog video, recipes videos पाहायला मिळतात. तर चला तर मग भेटू पुन्हा छान असा छान असा vlog video किंवा रेसिपी व्हिडिओ. तर तुमच्या इथे नक्कीच सांगा अशा प्रकारे वरदावा काढला जातो का.
विशाल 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 विशाल. ये कोणी नवरी ताईसाठी हात उभा.